इचलकरंजीतील औद्योगिक वसाहतीमध्ये खंजिरे महाविद्यालयाजवळ एका अत्याधुनिक यंत्रमाग कारखान्यात आज सकाळी शॉर्ट सर्किटनं आग लागली. या आगीत सूत, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस जळाल्यानं सुमारे 12 लाखांचं नुकसान झालंय. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या 2 बंबांनी ही आग आटोक्यात आणली. सुदैवानं कारखान्यातील कामगारांच्या सतर्कतेमुळे मोठं नुकसान टळलं. इचलकरंजीतील खंजिरे रात्र महाविद्यालयाजवळ एक अत्याधुनिक यंत्रमाग कारखाना आहे. हा कारखाना सांगलीचे विनायक निकम चालवतात. या कारखान्यातील वेस्टेज कलेक्शन विभागात आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. कामगारांनी तातडीनं वीज पुरवठा बंद केला आणि अग्निशमन दलाशी संपर्क साधला. बघता बघता वेस्टेज कापूस, सुताची बाचकी आणि स्पेअर पार्टनं पेट घेतला. इचलकरंजी महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या 2 बंबांनी पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणली. मात्र सुताची बाचकी, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस यासह अन्य साहित्य जळाल्यानं सुमारे 12 लाखाचं नुकसान झाल्याचं निकम यांनी सांगितलं. शॉर्ट सर्किटनं आग लागताच कर्मचाऱ्यांनी तातडीनं वीज पुरवठा बंद केला, त्यामुळे मोठं नुकसान टळलं.